नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे तेरावा हप्ता कधी बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे बारा हप्ते आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. तेराव्या हप्त्यासंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे सरकारने बहुतांश अर्ज आता बाद केलेले आहे. बहुतांश लाडक्या बहिणी ज्या अपात्र आहेत त्यांना आता हे पैसे मिळणार नाही. मात्र स्थिती जर बघितली तर पुढच्या काही दिवसामध्ये जे आता तेरावा हप्ता या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. आता हा तेरावा हप्ता कधी मिळणार तर अशी अपडेट येत आहे की रक्षाबंधनच्या आधी जे आहे हा तेरावा हप्ता बँक खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीने ट्रान्सफर होणार आहे. मात्र एकंदरीत बघितलं तर दरवेळेस हप्ता जे आहे ते तीन किंवा चार तारखेच्या दरम्यान येत असतो. कधी कधी पाच सहा तारखेपर्यंत सुद्धा हा हप्ता येत असतो. पुढच्या महिन्यात रक्षाबंधन आठ तारखेला आहे, त्यामुळे रक्षाबंधनच्या आधी जे आहे हप्ता या ठिकाणी बँक खात्यावर ट्रान्सफर होण्याची शक्यता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आहे. त्यामुळे पुढील काही दिवसामध्ये जर बघितलं तर लाडक्या बहिणींचा हप्ता बँक खात्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होण्याची लक्षणं दिसत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.